नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. सातारा शहरामध्ये गेल्या 8 वर्षापासून सुरू असलेल्या ART FUSION या कला महोत्सवाच्या अनुषंगानं आत्ता आपण आपल्या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ रंगकर्मी आणि आपल्या सर्वांचे परिचित असलेले तुषार काका यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. खरं तर सातारामध्ये साहित्य, कला, पत्रकारिता, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कायमच हिरिरीनं भाग घेणारे आणि अनेकांना मार्गदर्शन करणारे असे तुषार काका आपल्याला वेळोवेळी वेगवेगळ्या रूपांमध्ये पाहायला मिळतात. आज गुरुच्या गप्पांमध्ये खऱ्या अर्थानं सातारा शहरामध्ये त्यांनी ART FUSION हा एक कलाकारांचा मेळावा गेले अनेक वर्ष ते घेत आहेत. यामध्ये विशेषतः सर्व कलांचा एकत्रित संगम इथं सातारा शाहू कला मंदिरमध्ये नित्य आपल्याला पाहायला मिळतो. यावर्षी देखील त्यांनी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, या आर्ट फ्युजनचं आयोजन केलं आहे. तर याची आपण माहिती काकांकडून घेऊयात. प्रथमतः आपण त्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल काकांचं स्वागत करूयात. नमस्ते काका,
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल यावर्षी आपला मेळावा आपण घेतला?
ART FUSION festival हा साधारणपणे 7 वर्ष झाली आपण सुरू केला. तो सुरू करण्यामागचा आपला मूळ उद्देश असा होता की एकूणच ज्या काही परफॉर्मिंग आर्ट आहे आणि फाईन आर्ट आहे, तर यांचा एकत्र असा संगम आपल्याला काही करता येईल.
हां,
कारण मुळामध्ये थिएटर आर्ट जे आहे, जे आपण ज्याला आपण रंगभूमी म्हणतो किंवा नाट्य क्षेत्र आपण म्हणतो, तर रंगभूमीवरती होणारे जे काही सादर होणारे प्रयोग आहेत किंवा नाट्यकला ही जी आहे, ही सर्व कलांचा संगम खरं तिथं.
हो,
परंतु म्हणजे शिल्पकला वेगळी नाही आहे, चित्रकला वेगळी नाही आहे, अनेक ज्या कला आहेत त्या सगळ्यांचा संगम म्हणून आपण नाटकाकडे पाहतो. तर त्याच्यामुळे ज्या वेळेला एक 6-7 वर्षापूर्वी ज्या वेळेला अशी एक संकल्पना आली मनामध्ये की आपल्या दास्तान कला अकादमीच्या माध्यमातून साताऱ्यामध्ये आपण असं काहीतरी एक फेस्टिवल सुरू करूया, एक महोत्सव सुरू करूया की ज्याच्यामध्ये प्रायोगिक आणि दर्जेदार नाटकं पण होतील, त्याच्याबरोबरीनं शिल्पकलेची प्रात्यक्षिकं होतील, मोठे मोठे शिल्पकार येतील, ते इथं लोकांना साक्षात एखादं शिल्प घडवून दाखवतील, किंवा मोठे चित्रकार येतील, मग त्यांच्या माध्यमातून लँडस्केप असेल किंवा पोर्ट्रेट असेल, ते प्रत्यक्ष लोकांना बघता येईल की एखादा चित्रकार कसा चित्र चितारत असतो.
बरोबर,
आणि त्याबरोबरीनं नाटकामध्ये जे रंगभूषा वेशभूषा हा एक विषय असतो, पण जगामध्ये कुठंही रंगभूषा आणि वेशभूषेची प्रात्यक्षिकं होत नाही, पण आपण ART FUSION फेस्टिवलमध्ये त्याची सुद्धा प्रात्यक्षिकही होतो.
हां,
म्हणजे बऱ्याच लोकांना असं वाटत असतं की बाबा मी आयुष्यात एकदा तरी माझ्या चेहऱ्याला रंग लागावा, परंतु त्यांना तशी काही संधी आयुष्यात मिळालेली नसते. पण ते त्या जर प्रात्यक्षिकामध्ये सहभागी झाले तर मग आमच्याकडे येणारे जे काही ज्येष्ठ रंगभूषाकार आहेत तर ते त्यांना ती रंगभूषा करून दाखवतात, वेशभूषा करून दाखवतात, त्यांच्यावरती तो डेमो देतात.
तर हा एक वेगळा प्रकार आहे. त्याबरोबरीनं आपण लहान मुलांसाठी विशेष कार्यक्रम करतो. त्याच्यामध्ये साभिनय वेशभूषा स्पर्धा, म्हणजे उदाहरणार्थ साधारणपणे 12 वर्षाच्या आतल्या मुलांसाठी आपण ती करतो.
हो.
त्याच्यामध्ये मुलांनी कुठला तरी एखादा तो साभिनय वेशभूषा करून यायची, म्हणजे काहीतरी असं एक ड्रेपरी अशी, म्हणजे उदाहरणार्थ सांगायचं झालं तर बाबा आपण झाशीच्या राणीची घेऊ.
बर.
झाशीच्या राणीची तो ड्रेपरी करून आली आणि त्यांनी फक्त यायचं सर्वांच्या समोर आणि फक्त एक डायलॉग म्हणायचा आहे. आता झाशीच्या राणीचा डायलॉग फेमस कुठला आहे, मेरी झाशी नाही दूंगी, एवढं म्हणलं तरी तो भाग बास झाला.
हां. बरोबर आहे.
तर अशा पद्धतीची एक साभिनय वेशभूषा स्पर्धा की त्याच्यामध्ये रंगभूषा, वेशभूषा याचं पण त्या मुलांना ज्ञान होईल आणि त्याबरोबरीनं त्यांनी एक जरी डायलॉग म्हटला तरी त्यांना तो एक अभिनयाचं थोडं का होईना पण त्यांच्यामध्ये ते काहीतरी रुजेल असं त्याच्या मागचा उद्देश आहे. त्याच्याबरोबरीनं लहान मुलांच्या आपण चित्रकला स्पर्धा घेतो 3 गटामध्ये, म्हणजे पहिली ते चौथी, पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय दिले जातात आणि प्रचंड प्रतिसाद त्याला मिळतो. अशी एक ती स्पर्धा घेतली जाते, साभिनय वेशभूषा स्पर्धा घेतली जाते. त्यानंतर फेस पेंटिंग स्पर्धा आपण घेतो.
बर.
म्हणजे आता बऱ्याच जण घरामध्ये समजा काहीतरी गमती जमती म्हणून फेस आपला पेंट करत असतात, परंतु आपण त्याचीच एक स्पर्धा घेतली, पण त्याला विषय दिले जातात, काही काही वेगळे विषय, आणि त्या विषयावरती तुम्ही फेस घरातनंच रंगवून यायचं इथं, आणि इथं फक्त त्याचं परीक्षण केलं जाईल आणि त्याच्यामधनं नंबर काढले जाते.
हां.
थोडक्यामध्ये काय माहिती आहे का, हा सगळा रंगमेळा आहे. त्याच्यामध्ये नाटक आहे, त्याच्यामध्ये संगीत आहे, त्याच्यामध्ये कविता आहे, त्याच्यामध्ये साहित्य आहे, त्याच्यामध्ये नृत्य आहे, त्याच्यामध्ये नाट्य आहे, आणि ह्या सगळ्या कलांचा एकत्रित संगम असा म्हणून हा ART FUSION festival आहे. म्हणजे यावर्षी तर आपण पहिल्या दिवशी म्हणजे 12 तारखेला नाट्य चौफुला म्हणून सलग 4 दीर्घांकाचे प्रयोग होणार आहेत.
बर.
म्हणजे दुपारी 1:30 वाजता शाहूकला मंदिरमध्ये सोमवारी 12 तारखेला 1:30 वाजता त्याचे प्रयोग सुरू होतील आणि 8 वाजता संपतील.
हां. म्हणजे दुपारी 12 ते सायंकाळी 8 पर्यंत.
हा दुपारी 1:30 ते 8 असं सर, 1:30 ते मग एक झाल्यानंतर मध्ये एक 10-15 मिनिटाचा इंटरव्ह्यू असेल किंवा मध्यंतर असेल त्याला.
1:30. हां.
तर हा जो नाट्य चौफुला आहे हा NCPA Mumbai त्यांनी त्याच्यातले काही निर्मिती केलेली आहे.
बर.
त्याच्यानंतर मुंबईमधल्या असेल किंवा दिल्लीमधल्या असेल किंवा अशा मोठ्या मोठ्या फेस्टिवलमध्ये झालेलं नाटक आहे. त्याच्यामध्ये आज मालिकामध्ये दिसणारे अनिता दाते काम करत आहेत. त्यांचं देवबाबळे हे गाजलेलं नाटक आहे, त्याचे लेखक प्राजक्त देशमुख हे ह्याच्यामध्ये अभिनय करत आहेत.
बर.
त्यानंतर उमेश जगताप हे सुद्धा आता एक या मालिकांमधलं किंवा सिनेमामधलं एक चांगलं नाव आहे, ते त्याच्यामध्ये काम करत आहेत.
ना.
त्याबरोबरीनं अश्विनी कासार ही पण एक जी अभिनेत्री आहे ती त्याच्यामध्ये आहे. ओंकार गोवर्धनेसारखा एक अभिनेता त्याच्यामध्ये आहे. म्हणजे आज एका बाजूनं ते सेलिब्रिटी असणारी अशी सुद्धा मंडळी त्याच्यामध्ये काम करत आहेत, पण ते अत्यंत मनापासून थिएटर करतात, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि हा नाट्य चौफुलामध्ये हंडाभर चांदण्या, दगड आणि माती, कलगीतुरा आणि तो राजहंस एक, असे 4 सलग असे दीर्घांक होणार आहेत.
बर.
आणि ह्याची जसं मी म्हटलं मोठ्या फेस्टिवलमध्ये पण झालेले आहेत आणि साताऱ्यात प्रयोग झाल्यानंतर ह्याचा साताऱ्यात म्हणजे कोल्हापूर, सांगली वगैरे ह्या ठिकाणी प्रयोग होणार नाही आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकच प्रयोग त्याचा होणार आहे संपूर्णपणे.
बरोबर.
म्हणजे आता मला सुद्धा कोल्हापूरमधनं, सांगलीमधनं किंवा अगदी रत्नागिरीकडनं सुद्धा लोक म्हणले आम्ही या प्रयोगाला येणार आहे.
हं. हं.
कारण अमोल पालेकर असतील, सतीश आळेकर असतील, त्याच्याबरोबरीनं आपले अविनाश नारकर असतील, मोठे मोठे लोक जे ज्या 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 लोकांनी ते पाहिलेले आहे प्रयोग, तर ते आवर्जून सर्वांना सांगतायत की तुम्ही नाट्य चौफुला कुठल्याही परिस्थितीत बघा, असा दर्जेदार आणि मनाला अगदी अस्वस्थ करणारा असा उत्तम असा तो नाट्य आविष्कार आहे की तो एक वेगळा नाट्यानुभव आहे.
हां. किती वेळा आपण
म्हणजे आपण तो सोमवारी सादर करतोय दुपारी 2 ते 8 या वेळामध्ये. मंगळवारी आपण या ठिकाणी झाडांच्या मनात जाऊ म्हणून एक आपण अशी थोर कवींची म्हणजे हिंदी मराठी मोठ्या कवींच्या झाडांवरच्या ज्या कविता आहेत त्याची एक सुरेल आणि अशी हरित सर्जक अशी एक मैफिल आपण करणार आहोत.
हं. बरोबर.
त्याच दिवशी या ठिकाणी महाराष्ट्र पातळीवरनं अनेक चित्रकार येणार आहेत आणि ते पोर्ट्रेट पेंटिंगची स्पर्धा आहे आणि महाराष्ट्रामधनं अगदी बेळगाव, बेंगलोरपासून त्याच्यामध्ये आर्टिस्ट येणार आहेत. आणि ही शाहूकला मंदिरमध्ये दुपारी 1 वाजल्यापासून ती स्पर्धा होणार आहे. संध्याकाळी ती एक छान त्यानंतर त्या दिवशी काव्यवाचन स्पर्धा होणार आहे. म्हणजे आपल्या सातारा जिल्ह्यापासून महाराष्ट्रामधल्या सर्वांना आपण आवाहन केले की काव्यवाचन स्पर्धेमध्ये सहभागी व्हा म्हणून, त्यालाही उत्तम प्रतिसाद आपल्याला मिळतोय. त्यानंतर पोर्ट्रेट कॉम्पिटिशन जी होणार आहे त्यालाही आपल्याला प्रतिसाद मिळतोय. त्यानंतर निसर्ग चित्रण स्पर्धा होणार आहे यावर्षी, तर त्यालासुद्धा महाराष्ट्रामधनं मोठे मोठे चित्रकार येणार आहेत आणि त्यांना आपण विषय देणार आहोत.
हं.
आपल्या सातारा शहरामध्ये अशा काही आपण लोकेशन्स हे केलेले आहेत, तिथं ते जाऊन ते लोक बसतील तिथं आणि त्याचं चित्र काढतील आणि त्यातून आपण काही नंबर्स काढणार आहोत.
हं.
त्या दिवशीच संध्याकाळी आपल्या इथं 3 एकांकिकेचे प्रयोग होणार आहेत शाहूकला मंदिरमध्ये. त्याच्यामध्ये साठी नावाची एकांकिका आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्राला 60 वर्ष पूर्ण झाली, म्हणजे महाराष्ट्र अस्तित्वात आहे.
हं. अस्तित्व.
आणि ज्यावेळेला हा सगळा स्वातंत्र्य म्हणजे आपल्या संयुक्त महाराष्ट्राचा लढा चाललेला होता त्यावेळेला अण्णाभाऊ साठेंची माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती काहिली, तर हे जी काही एक लावणी आहे म्हणा की तो, तर ती प्रचंड फेमस झालेली होती संपूर्णपणे.
हं. हं.
तर आता ती जी मैना आहे ती पण 60 वर्षाची झाली आणि मग ती आज काय म्हणते, आणि खरंच अजून बेळगाव वगैरे आपला जो सीमावर्ती भाग आहे तिथला प्रश्न अजून काही सुटला नाही आहे.
हां. हं.
तर असा एक विलक्षण असा छानपैकी असा तो प्रयोग आहे आणि आपले सातारचे लेखक राजू मुळे त्यांनीच तो लिहिलेली एकांकिका आहे ती आणि कुलदीप मोहिते त्याचं दिग्दर्शन करतात. त्याच्यानंतर नवस नावाची एकांकिका होणार आहे, ती आपल्या अकॅडमीचे विद्यार्थी सादर करणार आहेत आणि रोहित ढेबे त्याचं दिग्दर्शन करतात.
बर.
आणि त्याच्याबरोबर कुकर नावाचे, म्हणजे अलीकडचा सातारा शहरामधला आणि महाराष्ट्रामध्ये उत्तम परिचित झालेला असा लेखक नाटककार डॉक्टर निलेश माने, तर त्यांनी ते लिहिलेली आणि दिग्दर्शित केलेली अशी कुकर नावाची एकांकिका सादर होणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या दास्तान अकॅडमीचे काही विद्यार्थी त्यामध्ये सुद्धा काम करतात. त्यानंतर आपल्याकडे या ठिकाणी स्टॅच्यू फॅक्टरी म्हणून एक सांगलीचं नाटक होणार, ते सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी प्रायोगिक पातळीवरती प्रचंड गाजत असलेलं असं ते नाटक आहे. तर त्यानंतर आपण लहान मुलांसाठी 2 बालनाट्य करणार आहोत. त्याच्यामध्ये एक सातारचं आहे पार्टी नावाचं आणि पुण्याचं महाराष्ट्र कल्चरल सेंटरच्या वतीनं ग्रीफ्स थिएटर जर्मनीतला एक फॉर्म आहे लहान मुलांसाठी, म्हणजे ते मोठी मुलंसुद्धा लहान मुलाचं काम करतात त्याच्यामध्ये, असा एक वेगळा फॉर्म आहे.
क्या बात.
त्यातून एक असं एक डोकं चार पाय नावाचं एक असं एक बालनाट्य आणि सातारचं एक बालनाट्य, असे 2 बालनाट्य होणार आहे. आणि शेवटच्या दिवशी आपला श्वेतवर्णी श्यामकर्णी असा महाभारतकालीन कथानक असलेलं असं एक दर्जेदार नाटक सादर होणार आहे, ते कोल्हापूरचं आहे. आणि त्या दिवशीच आपल्या इथं 2 गटामध्ये एक पात्री अभिनय स्पर्धा होणार आहे दुपारच्या सत्रामध्ये, की ज्याच्यामध्ये वयवर्ष साधारणपणे 7 ते 14 आणि मग एक खुला गट अशा 2 गटामध्ये अभिनय एक पात्री अभिनय अशा त्या स्पर्धा होणार आहेत.
बर.
तर त्याच्यामुळं कसं आहे माहिती ना की आणि गंमत अशी की हे 6 दिवस जे काही सगळे कार्यक्रम आहेत त्यातला पहिल्या दिवसाचा कार्यक्रम तर तो म्हणजे पर्वणीच आहे.
हो,
त्यानंतरचे सगळे कार्यक्रम दर्जेदार आहेतच. विविध स्पर्धा अत्यंत आता महाराष्ट्रभर त्याची चर्चा होत असते, त्या स्पर्धा पण होणार आहेत. म्हणजे एकत्र इथं आल्यानंतर आपल्याला जो काही विविध कलांचा संगम पाहायला मिळणार आहे. आणि त्याचा मागचा उद्देश असा आहे की सातारा शहरामधली असणारी एकूणच सांस्कृतिक आणि कलात्मक चळवळ आहे किंवा जी कलात्मक भूक आहे किंवा सांस्कृतिक भूक आहे किंवा आपली अभिरुची संपन्न असे प्रेक्षक आहेत परंतु त्यांना चांगलं चांगलं बघायला मिळत नाही, तर अशांसाठी आणि चांगला अभिरुची संपन्न प्रेक्षक घडवण्यासाठी, नवीन रंगकर्मी घडवण्यासाठी, नवीन चित्रकार घडवण्यासाठी, नवीन शिल्पकार घडवण्यासाठी असा म्हणून हा सगळा एक प्रयत्न आहे.
खरं आहे.
आणि ह्या सगळ्या 6 दिवसाचं म्हणून आपण जर ज्याला आपण एक देणगी प्रवेशिका म्हणू, तिकीट म्हणू, आपण सीझन तिकीट म्हणू, हे केवळ 200 रुपये.
बर.
म्हणजे 6 दिवसासाठी म्हणून जर काही तिकीट असेल तर ती केवळ 200 रुपये.
त्याच्यामागचा सुद्धा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोकांनी इथं आलं पाहिजे आणि ते पाहिलं पाहिजे, कारण मुळामध्ये प्रेक्षक घडावा, साताऱ्यामधली कलावंतांची पिढी घडावी, असा ह्याच्यामागचा सगळा उद्देश आहे.
सहभागी व्हावं.
आणि त्यामुळं हा ART FUSION सर्व कलांचा असा संगम, म्हणजे परफॉर्मिंग आर्ट आणि फाईन आर्ट त्यांचा संगम असा, म्हणून आपण त्याला ART FUSION म्हणतो. आणि आता सातारेकरांना मी आता आव्हान करेन की मॅक्झिमम जेवढ्या लोकांना असं वाटतं की आपण गेलो पाहिजे तर त्यांनी या ठिकाणी या शाहूकला मंदिरमध्ये सोमवारपासून तो सुरू होतोय, दुपारी 1:30 वाजता पहिला प्रयोग आहे आणि त्यानंतर पुढच्या शनिवारपर्यंत रोज प्रयोग आणि विविध स्पर्धा होणार आहेत.
हम्म.
तेव्हा ह्याच्यामध्ये सहभागी व्हा. आणि आम्ही जे प्रयत्न करतोय, तुषार भद्रे हे अनेक वर्ष करतोय साताऱ्यामध्ये, म्हणजे आता नाट्यक्षेत्रामध्ये 1976 सालापासून मी काम करतोय.
हम्म.
तर आता मला म्हणजे ह्या वर्षी 49 वर्ष पूर्ण होतील, 49 वर्ष पूर्ण होतील या क्षेत्रामध्ये किंवा साताऱ्यामध्ये विशेष करून काम करतोय.
<laughs> हो.
पण ठीक आहे, म्हणजे आता आजची पिढीसुद्धा खूप उत्साही आहे आणि चांगली पुढं नेईल हा सगळा विचार असं मला निश्चितपणानं वाटतं. आणि आत्तासुद्धा आपलं हे चालू असताना पुन्हा एक प्रयोग करावाच लागला आपल्याला, कारण MSEBनं त्यांचे गुण उधळलेले आहेत.
हो हो हो.
त्यामुळं आपल्याला आज आता हे मोबाईलच्या टॉर्चवरती आपल्याला ही मुलाखतचा शेवट, या गप्पांचा शेवट आपल्याला करावा लागलेला आहे.
खरं आहे. शेवट. <laughs> खरं आहे.
पण ह्याच्यामध्ये सातारकरांनी सहभागी व्हावं, त्याचे केवळ 200 रुपये 6 दिवसाचं असं ते तिकीट आहे, असं एक मी आवाहन निश्चितपणानं करीन.
हां.
आणि जर ते तुम्हाला तिकीट हवं असेल तर साधारणपणे या येत्या शुक्रवारपासून शाहूकला मंदिरवरती 4 ते 8 ह्या वेळामध्ये ते उपलब्ध आहे.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी की समजा तुम्हाला ऑनलाईन घ्यायचं असेल तर 98222 76073, 98222 76073 या क्रमांकावरती सुद्धा तुम्ही गुगल पे किंवा फोनपे केलं तरीसुद्धा त्याच्यामधनं तुमचं तिकीट हे आरक्षित होऊ शकेल.
हां.
तेव्हा गुरु, मला असं वाटतं की गप्पांपेक्षा माझंच एकट्याचं जास्त बोलणं झालं.
नाही, महत्वाची गोष्ट तीच आहे की खरं तर साताऱ्यामध्ये जो तुम्ही हा सर्व कलाकारांचा एक महोत्सव, एक मेळावा, एक जत्राच म्हणूया आपण अशा म्हणजे आपल्या बोली भाषेत म्हणलं तर, कारण की आज आपण कलासक्त होण्यासाठी जी वेगवेगळी माध्यमं आहेत त्या माध्यमामधून आपण प्रत्येकजण व्यक्त होतोय. हल्ली सोशल मीडियाचा खूप एक आपण म्हणूया, पण या सगळ्या व्यापातून तुम्ही लहान मुलांसाठी चित्रकलेच्या अनुषंगाने त्याच्यात फेस पेंटिंग आहे किंवा अन्य वेगवेगळे प्रयोग आहेत आणि हे साताऱ्यामध्ये पर्वणीच्या स्वरूपात तुम्ही आणत आहात, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हो हो.
आणि गप्पाच्या महत्त्वाच्या बाबीमध्ये तुमचं मार्गदर्शन वेळोवेळी आम्हाला सर्वांनाच मिळत असतंय, त्यामुळं आपल्या गप्पा तर आहेतच, म्हणजे गप्पांमध्ये आपण तुम्ही खरं तर हा आपला जो महोत्सव आहे, हा जो आपला मेळा आहे किंवा हा जो आपला उत्सव आहे, हा जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं.
तुमचं नेमकं काय म्हणणं आहे, हे करण्यामागची भूमिका आजपर्यंतची काय आहे, हे सर्वत्र खरं तर गुरुच्या गप्पांमधून सांगणं मला जास्त महत्त्वाचं होतं. फक्त मी आता एकच शेवटचं सांगेन की तुम्ही सातारकरांना तर मागाशी आव्हान केलेलंच आहे, पण या सर्व आपल्या सगळ्या एकूण होत असलेल्या आता हे 7वं वर्ष आहे, तर ह्या प्रवासामध्ये नेमकं तुम्ही हे करत असताना काही चांगल्या अनुभव आहेत, काही गोष्टी घडत आहेत, तर या अनुषंगानं हा वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आज तुम्ही दास्तान अकॅडमीच्या माध्यमातून तुम्ही कार्यशाळा पण विविध घेत असता, तर हे करण्यामागचं महत्त्वाची गोष्ट काय आहे हे आपण तुम्ही जाता जाता आपल्या प्रेक्षकांना
हो हो हो. नाही, कसं आहे माहिती आहे की आता ह्या 7 वर्षामध्ये असं नाही, पण एकूणच मी एकूण मागच्या 40, 45, 49 वर्षाच्या अनुभवाबद्दल पण बोलू शकेल.
सांगा.
कारण कसं आहे, माझ्यासमोर अशा साधारणपणे माझ्याबरोबर त्याच्या आधीच्या आणि त्यानंतरच्या तीन असे चार ते चार एक पिढ्या मी जवळून पाहिलेल्या आहेत. पण मुद्दा काय आहे की कोणीतरी हे काम करावं लागतं. म्हणजे सर्वांना शिखरावरती आपण वरती असावं, आपण स्टार व्हावं असं सगळ्यांना वाटत असतं. पण कुठली गोष्ट जर उभी करायची असेल तर त्यासाठी पायाचे दगड होण्याची तयारी बऱ्याच लोकांची असावी लागते.
क्या बात.
तर मला असं वाटतं की मला ते करण्यात मला तो आनंद मिळाला, मी करत गेलो. पण आता पुढची पिढी हे करेल का? तर मला असं वाटतं की निश्चितपणानं, कारण काय माहिती आहे का की आजच्या पिढीच्या हातामध्ये मोबाईल आहे, सोशल मीडिया सगळं आहे, पण नाटक आणि ह्या सगळ्या ज्या कला आहेत ना, ही जिवंत माध्यम आहे.
बरोबर.
म्हणजे तू एखाद्या मुलानं जर इथे येऊन शिल्पकलेची प्रात्यक्षिकं बघितली आणि त्याला असं वाटलं की घरी जाऊन आपण मातीशी खेळावं आणि काहीतरी तयार करावं, तर वाटणार आहे त्याला. ते चित्रकलेची स्पर्धा बघितली किंवा मोठे मोठे चित्रकार येऊन इथे चित्र काढताना बघितले एखाद्या मुलाला किंवा एखाद्या मुलीला, अगदी तरुण असतील कुणालाही, म्हणजे कुठल्याही वयात वाटू शकतं.
हो हो.
म्हणजे आता मला या वयात सुद्धा असं वाटतं की अरे आपण चित्र काढले पाहिजे, आपल्याला चित्र, आपण रंगांशी थोडं खेळलं पाहिजे.
बरोबर.
आपण आता पण आपण रंगमंचावरती बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत, परंतु रंगांशी आपण खेळलं पाहिजे. म्हणजे ते कलेला वय हा काय मुद्दा नाही आहे, पण हे सगळं पण ते जर त्यांना बघायलाच मिळालं नाही तर मग त्यांच्यापर्यंत पोहोचणार कसं?
खरं.
बरोबर आहे. आणि ते त्याच्यामुळं आणि ह्या सगळा सर्व कला ह्या जिवंत कला आहे, तर त्यामुळं त्यातला जो आनंद आहे तो ज्यावेळेला इथं ते ज्यावेळेला नाटक बघतात, ज्यावेळेला ते प्रात्यक्षिकं बघतात, त्यावेळेला त्यांना ते आतून कुठंतरी अशी एक उर्मी येते की अरे आपण पण हे केलं पाहिजे.
बरोबर. खरं.
आणि ते मला असं वाटतं की जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामधनं असणारं जे सृजन आहे, त्याच्यामध्ये असणारी जी क्रिएटिव्हिटी आहे, त्याच्यातनं ही पिढी घडणार आहे. म्हणजे ह्या पिढीकडे आहे ना ते सगळं, परंतु त्यांना कुणीतरी एक दिशा देण्याची गरज आहे.
खरं.
म्हणजे कसं आहे, म्हणजे लहान मुलांना तुम्ही मोबाईल हातात घेऊ नका म्हणून ओरडणं ठीक आहे ना, पण मोबाईल पण मोबाईलला पर्याय असला पाहिजे ना, की त्यांना मोबाईल घ्यावासाच नाही वाटला पाहिजे.
हो हो. पर्यायी व्यवस्था काय आहे? अगदी खरं.
आणि नाही देऊ आपण पर्याय देऊ शकत नसू तर मग त्यांच्यावर चिडण्यात काही अर्थ नाही.
तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की आणि कलेचं आणि म्हणजे आता मी आता जास्त बोलत नाही, पण लॉकडाऊनच्या वेळेला ज्या वेळेला आपण काहीच करत नव्हतो त्यावेळेला मी जगभर फिरत होतो, म्हणजे आपल्या व्हॉट्सअपच्या ह्याच्या यूट्यूबच्या माध्यमातून.
हो.
त्या मला एका कवयित्रीचे, तिचं नावही माहीत नाही मला, 4 ओळी मला वाचायला मिळाल्या की मला जिवंत राहायचं नाही आहे तर मला जगायचं आहे.
हां. बर.
सर्वसामान्यपणे आपण जर असा विचार केला तर जगणारी माणसं नेमकी कुठली आहेत? तुमच्या जीवनामध्ये जर तुम्ही कुठल्या कलेचा आस्वादच घेत नसाल तर फक्त तुम्ही जिवंत राहिलेला आहात, जिवंत राहताय तुम्ही. पण तुम्ही जर कला, साहित्य, संस्कृती ह्या सगळ्यामध्ये एखादा आवडीचा खेळ असेल, आवडीचा छंद असेल, तो तुम्ही जोपासत नसाल तर मला असं वाटतं की तुम्ही जगत नाही आहात, तुम्ही जिवंत आहात. मला असं वाटतं की ह्या 4 ओळी खूप महत्त्वाच्या आहेत आणि ह्या प्रत्येकाने ह्याचा विचार केला पाहिजे, लहानापासून मोठ्यांपर्यंत, की आपण खरंच जिवंत आहोत नुसते का जगतोय आपण. मला असं वाटतं की आयुष्य खरं रसरसून असं भरलेलं असलं पाहिजे आणि पण ते जिवंतपणे जगलं पाहिजे. तर त्याच्यामुळे हे जिवंत जगणं म्हणजे काय आणि जिवंत नुसतं राहणं म्हणजे काय, तर मला असं वाटतं की तुम्ही जर हा सगळा फेस्टिवल जर अनुभवला तर निश्चितपणानं सातारकरांना की जिवंत राहणं म्हणजे नेमकं काय आणि जगणं म्हणजे काय हे निश्चितपणानं पाहायला मिळेल आणि त्यातनंच उद्याची पिढी घडणार आहे.
ते पहा. निश्चित.
आणि मी खूप आशावादी आहे. मला माझ्या आजच्या पिढीबद्दल अजिबात कुठलीही तक्रार नसते. आज जे आहे ते आहे, ती फॅक्ट आहे, त्यातून त्यांना आपल्याला पुढं न्यायचं.
नक्कीच.
त्यांना पुढं न्यायचं असेल तर त्यांना काहीतरी दाखवलं पाहिजे, त्यांना काहीतरी वाचायला दिलं पाहिजे, त्यांना काहीतरी स्पर्धात्मक वातावरण तयार करून त्याच्यामध्ये त्यांना सहभागी केलं पाहिजे, एवढंच आहे.
निश्चितच. खरं तर गुरुच्या गप्पांमध्ये मगाचपासून आपले तुषार काका संवाद साधतायत आणि खऱ्या अर्थानं जो रंगकर्मींचा, कलासक्त मंडळींचा आणि एकूण सर्वच मान्यवरांसाठीचा हा पर्वणी ठरणारा कार्यक्रम ART FUSION हा सुरू होत आहे आणि त्यासाठीची सुयोग्य अशी माहिती देखील त्यांनी दिलेली आहे, ज्या सर्व सातारकरांना गुरुच्या बातम्यांतर्फे मी सर्व प्रेक्षकांना आवाहन करतो की या आणि या कार्यक्रमामध्ये, या फेस्टिवलमध्ये आपण जरूर 12 तारखेपासून सहभागी व्हा, इतकंच मी सांगेन.
12 तारखेला
काका, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिलात आणि MSCBचे पण आभार मानूयात की त्यांनी आपल्याला प्रयोग करायची संधी दिली, त्याबद्दल MSCBचं खरं तर म्हणजे त्यांनी पत्रकार म्हणल्यानंतर थोडंसं वस्तुस्थितीवरती बोलणं पण गरजेचं आहे, पण ह्याच्यातनं सृजनशीलता कशी आपल्याला पाहायला मिळते ते देखील काकांनी त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये बोलून दाखवलेलं आहे.
<laughs>
त्याबद्दल काका तुम्ही वेळ दिलात तर आभार.
धन्यवाद गुरु. आणि तू साताऱ्यामध्ये वेगवेगळ्या केवळ पत्रकारिता करत असताना बातम्या याच्या पलीकडे जाऊन तू जे काही काम करतोयस ते खरंच कौतुकास्पद आहे आणि कायम मी बोलत आलेलो आहे. नवीन मुलांना मी पण बोलत असतो की रात्री 2 वाजता जर कोणाला फोन करायचा झाला तर मी गुरुला फोन करतो आणि गुरु जागा असतो आणि गुरु कव्हर करू शकतो. त्यामुळं गुरुचा सुद्धा प्रवास आहे तो पण एक वेगळा प्रवास आहे आणि अत्यंत मनापासून पत्रकारिता करत असताना त्याच्याबरोबरीनं साताऱ्यामध्ये चालणारे साहित्यिक असतील, सांस्कृतिक असतील, क्रीडा म्हणून असतील, ह्या सगळ्यांना तो कुठंतरी सातारकरांच्या समोर ठेवण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतो. तेव्हा आज ह्या ART FUSION festival जो 12 मेपासून 17 मेपर्यंत होतोय शाहूकला मंदिरमध्ये, या निमित्तानं सुद्धा त्यांनी आज हा संपूर्ण ह्या गप्पा मारल्या. तेव्हा मी ART FUSION फेस्टिवलच्या वतीनं, सातारच्या सर्व रंगकर्मींच्या वतीनं मी गुरु तुझे पण मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.